पिऊ, तुला काय खायचं बाई? पिऊ, तुला काय खायचं बाई? मिक्सरचं भांड घेतलंय, त्याच्यामध्ये दोन ब्रेडचे तुकडे करून घेते. एक कप दूध घेतलंय, ते पण याच्यामध्ये टाकून घेते. दोन अंडे फोडून घेतले, त्याच्यामध्ये टाकून घेते. मी याच्यामध्ये चार चमच साखर टाकली. तुम्हाला जेवढं गोड लागतंय तेवढी तुम्ही साखर टाका. पूर्ण मिक्स करून घेतलं, याची बारीक पेस्ट करते. कढईमध्ये दोन चम्मच साखर टाकून घेतली. दोन चम्मच साखर टाकून घेतली तर एक चम्मच पाणी टाकून घेते. मी आता एक चम्मच पाणी टाकून घेतले. गोल्डन कलर होईपर्यंत पाक बनवून घेऊ. याच्यामध्ये पाक पसरून घेतला, केकचं मिश्रण टाकून घेऊ. केक बनवण्यासाठी चुलीवर पातेलं ठेवून घेते. त्याच्यामध्ये छोटे दोन गिलास पाणी टाकून घेते. केक शिजवण्यासाठी जेवढं तुमच्या आकारानं पाणी लागेल तेवढं पाणी टाकून घ्या. जास्त पाणी टाकू नका, जास्त पाणी टाकल्यामुळे केक मध्ये पाणी जाईल. त्यामुळे दोन ते अडीच गिलास पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर पातेल्यामध्ये स्टँड ठेवून घेतले. माझ्याकडे स्टँड नाही म्हणून मी जुगाड करून हे स्टँड ठेवून घेतले. त्यामध्ये केकचं पातेलं ठेवून घेते. त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं चांगले शिजू देऊ. मी याच्यावरून एक प्लेट ठेवली, कारण वाफेनं चांगला केक शिजन. केक मी पातेल्यामधून काढून घेतलाय, ताटामध्ये काढून घेते. असंच माझ्यासारखं हळूवारपणे तुम्ही पातेलं उचलून घ्या. बघा आपला केक किती भारी बनून तयार आहे, शिजला पण किती भारी. आता मी याला छोट्याशा तुकड्यामध्ये कापून घेते. केकचा पण खूप सुगंध यायलाय. बघा आपला केक किती मौसूद झालाय, चाकू ठेवलं कीच कापायला लागला. केक बनवलेला आवड परिवारासोबत शेअर करा. हे बघा मी दाखवते तुम्हाला किती कसा बनलाय तर असं वाटायला की लगेच खाऊन घ्यावा, इतका भारी झालाय. हे केक बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं. लहान मुलासाठी तुम्ही पण झटपट केक बनवू शकता. चला आमच्या पिऊला केक खाऊ घालते. भेटू आता पुढच्या रेसिपी मध्ये.